Ladki Bahin Yojana पुन्हा आणली आहे मी तुमच्यासाठी गुड न्यूज. बरोबर ऐकलं तुम्ही. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात आलेली नवीन अपडेट आणि त्यासोबतच देणार आहे मी तुम्हा सर्वांना ही गुड न्यूज. त्यामुळेच व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण माझ्या चॅनलवर मी देत असते तुम्हाला लेटेस्ट अपडेट आणि खरी न्यूज. ज्यांचा सातवा हप्ता जमा झाला नसेल त्यांचे देखील पैसे या आठव्या हप्त्याबरोबर एकत्र मिळणार आहेत. याच्या अगोदरही असे बरेच बरेच वेळा झालेले आहे. बऱ्याच जणांचे पैसे जमा न झाल्याने एकत्र दोन हप्त्याचे तीन हजार रुपये एकत्र आलेले आहेत. मागे पण आपण बऱ्याच वेळा बघितलेलं, ज्यांचे ज्यांचे एखादा हप्ता हप्ता रखडला असेल किंवा आला नसेल कुठल्या कारणास्तव, तर त्यांना एकत्र दोन हप्त्याचे तीन हजार असं बऱ्याच वेळेला आलेले आहेत, मला देखील आलेले आहेत. तर असं होऊ शकतं की ज्यांना जानेवारीचा हप्ता आलेला नाहीये त्यांना फेब्रुवारीच्या हप्त्याबरोबर जानेवारीचा देखील हप्ता मिळू शकतो, असं आपण गृहीत धरू शकतो. तर हीच ती माहिती आहे, सविस्तरपणे मी तुम्हाला सांगणार आहे. तर ज्यांना जानेवारीचा हप्ता मिळाला आहे त्यांनी देखील ही माहिती नक्की बघा आणि ज्यांना जानेवारीचा हप्ता नाही मिळाला आहे त्यांनी देखील ही माहिती बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की जानेवारीचा हप्ता तुम्हाला फेब्रुवारी महिन्यात कसा येऊ शकतो. तर या संदर्भातच संपूर्ण व्हिडिओ आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधीच व्हिडिओला पहिलेच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, वीस दिवसामध्ये लाडक्या बहिणींना मिळणार फेब्रुवारीचा हप्ता. समोर आली महत्त्वाची अपडेट. लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व महिलांचे लक्ष होते. आता फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात महिलांना पैसे मिळू शकतात. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. लाडकी बहीण योजनेत महिलांना जानेवारीचा हप्ता देण्यात आलेला आहे. दरम्यान आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिलेले आहे. तर वीस दिवसातच येऊ शकतात पैसे. लाडकी बहीण योजनेत महिलांना फेब्रुवारी महिन्याचा हा हप्ता कधी मिळणार याबाबत कोणतीही अपडेट समोर आलेली नाहीये, परंतु या महिन्याच्या शेवटच्या दोन आठवड्यामध्ये कधीही कदाचित हप्ता येऊ शकतो. त्यामुळे वीस दिवसामध्येही कधीही तुमचा हप्ता खात्यात जमा होऊ शकतो. आता आपल्याला हे तर माहिती आहे, गेले दोन महिने महिन्याच्या शेवटी म्हणजे शेवटच्या आठवड्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे आपल्या खात्यात जमा होत होते. गेल्या वेळेला पण चोवीस जानेवारीपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली होती आणि डिसेंबरचा हप्ता देखील आपल्याला बावीस डिसेंबर नंतर महिलांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली होती. तर आता देखील आपल्याला वीस तारखेनंतर लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र बहिणींच्या खात्यात फेब्रुवारीचा हप्ता जमा होण्याची संभावना आहे.
परंतु अजूनही याबाबत सरकारकडून कोणतीही अपडेट किंवा जाहीर केलेलं नाहीये. हा फेब्रुवारी महिना अठ्ठावीस दिवसांचा आहे, त्यामुळे कदाचित वीस तारखेपर्यंत महिलांच्या खात्यात पैसे येऊ शकतात. मात्र याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. मागील तीन महिन्यात शेवटच्या आठवड्यातच पैसे येत होते, त्यामुळे ह्या महिन्यातही पैसे तेव्हाच येऊ शकतात. याबाबतचे नियोजन महिला व बालविकास अधिकाऱ्यांकडून चालू आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सध्या वेगळ्या वेगळ्या बातम्या समोर येत आहेत. ज्या महिला लाभ घेण्यासाठी पात्र नाहीयेत त्यांना योजनेतून वगळण्यात येणार असल्याची चर्चा देखील होत आहे. यातच आता एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांनाच आर्थिक मदत व्हावी या उद्देशानं गेल्या वर्षी लाडकी बहीण योजना ही अंमलात आणलेली होती. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिना दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. जुलैपासून ते आता जानेवारीपर्यंत एकूण सात हप्ते महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. तर या सात हप्त्यांचे दहा हजार पाचशे रुपये आतापर्यंत बहिणींच्या खात्यात जमा झालेले आहेत. माझ्या देखील खात्यामध्ये जानेवारीपर्यंतचे पैसे जमा झालेले आहेत. तर जुलैपासून जानेवारीपर्यंतचे दहा हजार पाचशे रुपये आतापर्यंत आपल्याला मिळालेलेच आहेत. आता सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष लागून राहिले आहेत फेब्रुवारीच्या हप्त्याकडे, कारण आपल्याला माहितीच आहे गेले दोन ते तीन महिने आपण महिन्याच्या शेवटीपर्यंतच आपल्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होत होता. त्यामुळे आणि हा फेब्रुवारी महिना अठ्ठावीस दिवसांचाच असल्यामुळे आपल्याला वीस तारखेनंतर लाडकी बहीण योजनेचे पैसे आपल्या खात्यात जमा होऊ शकतात अशी आशा करू शकतो. तर लाडकी बहीण योजनेचे फेब्रुवारीचे पैसे हे आपल्याला वीस तारखेनंतर जमा होऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट, ज्या बहिणींना जानेवारीचा हप्ता मिळाला नाहीये त्यांचे देखील जानेवारीच्या हप्त्याचे पंधराशे रुपये हे फेब्रुवारीच्या हप्त्याच्या पंधराशे रुपयाबरोबर त्यांच्या खात्यात जमा होऊ शकतात. तर जानेवारीचे पंधराशे आणि फेब्रुवारीचे पंधराशे असे मिळून तीन हजार रुपये एकत्रित जर तुम्ही पात्र असाल तर त्या पात्र महिलेच्या खात्यामध्ये एकत्रित तीन हजार रुपये जमा होऊ शकतात. तर हीच नवीन अपडेट आलेली आहे, पण अजूनही सरकारकडून असं काहीच जाहीर झालेलं नाहीये. गेल्या वेळेला महिला व बालविकास अधिकारी अदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेलं होतं की जानेवारीचा हप्ता आम्ही चोवीस जानेवारी नंतर म्हणजे सव्वीस जानेवारीच्या आसपास देणार आहोत. त्याचप्रमाणे त्यांनी सव्वीस जानेवारीच्या आसपास सर्व महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा केलेले होते आणि त्यांनी हे देखील सांगितलेलं होतं की आम्ही आता फेब्रुवारीचं नियोजनही करत आहोत, कारण की आता मार्चपासून अर्थसंक नवीन अर्थसंकल्प सुरू होणार आहे. त्यामुळे मा फेब्रुवारीचा हा हप्ता हा आपल्याला वीस फे फेब्रुवारीनंतर येऊ शकतो असं आपण गृहीत धरू शकतो. तर जसं काही नवीन सरकारकडून जाहीर होईल, नवीन काही तशी लेटेस्ट अपडेट येईल, त्यावर मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवणारच आहे. म्हणूनच मी तुम्हाला सांगत असते की व्हिडिओवर आले की लगेच व्हिडिओला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला, बाजूचं बेल आयकन दाबत जावा, जेणेकरून मी माझ्या चॅनलवर जे जे नवीन नवीन लेटेस्ट व्हिडिओ टाकत असते त्याची सर्वात आधी माहिती तुम्हाला मिळेल आणि तुमच्या मनात कुठलंही कन्फ्युजन राहणार नाही. त्यामुळे पुन्हा एकदा सांगते, जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.